फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरुमाऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले. त्यामुळे आता घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरुमाऊली. पत्ता घर क्रमांक तीन हजार चारशे एकोणीस दोन, ओम श्री गुरुमाऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा चारशे पंधरा तीनशे अकरा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. संपर्क पंच्याऐंशी चोपन्न चौऱ्याऐंशी सत्याऐंशी चौदा आणि पंच्याण्णव पंच्याण्णव शून्य दोन एकोणनव्वद चौतीस.
या सामाजिक कार्यकर्त्याच्या उपस्थितीने स्नेहसंमेलन गाजले. अभ्यासाबरोबरच कला, क्रीडा क्षेत्रही महत्त्वाचे, ॲडव्होकेट महेश शानबाग यांचे प्रतिपादन. स्पर्धेच्या युगात विद्यार्थ्यांनी मेहनतीने अभ्यास करावा. गुणवत्तेशिवाय टिकणे व यश मिळवणे कठीण आहे. कंटाळा हा शब्द विद्यार्थ्यांनी विसरला पाहिजे. जीवन कष्टमय आहे, पण जीवनात विजयाचा आनंद फार मोठा आहे. एखाद्या परीक्षेतील अपयशाने निराश न होता धैर्याने आपली वाटचाल चालू ठेवतो तो यशस्वी होतोच. आपण कोणतीही गोष्ट हृदयापासून केली तर ती यशस्वी होते आणि पूर्णत्वास जाते. सौ विजयमाला पतंगराव कदम या शाळेची प्रगती गौरव करावी एवढी चांगली आहे, असे विचार ॲडव्होकेट महेश शानबाग यांनी मांडले. ते सौ विजयमाला पतंगराव कदम प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय विटा येथे वार्षिक स्नेहसंमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी त्यांच्या हस्ते सदानंद श्रीनिवास शानबाग आदर्श विद्यार्थी पुरस्कार शरयू योगेश्वर मेटकरी व आर्यन विनोद बाबर यांना देण्यात आला. सोनाक्षी दत्तात्रय महाडिक, श्रेया सागर माने, ऋतुजा संतोष महाडिक, तनिष्का भिकू मेटकरी, साक्षी योगेश पवार, प्रगती चंद्रकांत भिंगारदेवे यांना आदर्श वाचक पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.
यावेळी साहित्यिक रघुराज मेटकरी यांनीही आपले विचार मांडले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कार्यवाहक योगेश्वर मेटकरी यांनी केले. पाहुण्यांचा परिचय प्राचार्या वैशाली कोळेकर यांनी करून दिला. सूत्रसंचालन चंदना तामखडे, सागर कचरे यांनी केले, तर आभार तात्यासाहेब शेंडगे यांनी मांडले. शिक्षक बँकेचे संचालक संतोष जगताप, राजेश निकम, किशोर शेंडगे, हर्षवर्धन मेटकरी, प्रकाश कदम, भूषण शेंडगे, डॉक्टर ऋषिकेश मेटकरी, डॉक्टर ज्योत्स्ना मेटकरी, अध्यक्षा रेखा शेंडगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. बातमी संकलन, छायाचित्रण उदय दीक्षित, Kranti News विटा.